टू आहे. पार्ट वनमध्ये आपण बघितलं, तसंच आता पार्ट टूमध्ये आपण बघू की अफोर्डेबल हाऊसिंग वगैरे रिसेंट न्यूज कुठले आहेत, त्या बाबतीत जाणून घेण्याचा प्रयत्न करा आपण. त्यानंतर त्यानंतर आपल्याला जाणून घ्यायचं आहे फोकस फॅक्ट्स, कनेक्ट टॉपिक्समध्ये understand T M C current mega projects वगैरे, पॉलिटी, ॲडमिनिस्ट्रेशन या रिलेटेड टू the job आहेत, त्या गोष्टी आपण जाणून घ्या. आणि या गोष्टी झाल्यानंतर आपल्याला प्रिपरेशन करायचं आहे. एम सी क्यूज बेस परीक्षा असल्यामुळे आपली प्रॅक्टिस ही उत्तम पद्धतीने होणं गरजेचं आहे आणि यासाठी मॉक टेस्ट या बाबीचा आपल्याला सराव करणं गरजेचं आहे. आणि या मॉक टेस्ट एक्झाम बाबू डॉट इन या वेबसाईटवर अद्ययावत पद्धतीने दिलेले असतात. करंट अफेअर्स अपडेटेड, महानगरपालिकेच्या रिलेटेड जे प्रश्न असतात ते अपडेटेड, या पद्धतीने आपल्याला ते सगळे दिलेले असतात. साधारण आपण जर प्रश्न बघितले तर कशा प्रकारचे प्रश्न येतील त्याबाबतीत जर आपण एकदा नजर टाकून घेऊया की ठाणे महानगरपालिका टी एम सीची स्थापना कोणत्या वर्षी झाली, तर एकोणीसशे ब्याऐंशी हे वर्ष असेल. ठाणे शहर कोणत्या ऐतिहासिक किल्ल्यासाठी प्रसिद्ध आहे? तर त्यासाठी जर बघितलं तर घोडबंदर किल्ला आहे. भारतातील पहिली रेल्वे सेवा कोणत्या दोन स्थानकादरम्यान सुरू झाली? तर बोरीबंदर ते ठाणे. हा महत्त्वाचा प्रश्न आहे. ठाणे रेल्वे चालू झालेली आहे ती, त्याच्यावर एखादा प्रश्न असणारच आहे. ठाणे महापालिकेचे कार्यकारी प्रमुख कोण असतात? तर महानगरपालिका आयुक्त असतात. हे कार्यकारी प्रमुख झालेले आहेत. तसेच ठाणे शहर कोणत्या खाडीकडून मुंबई शहरापासून वेगळे झाले? तर ठाणे खाडीपासून झालेलं आहे. ठाणे मेट्रो प्रकल्प लाईन पाच कोणत्या दोन ठिकाणांना झाले? तर कापूरबावडी ते कल्याण शहराला. ठाणे शहरात कोणत्या टोपण नावाने ओळखले जात असे? तर सरोवरांचं शहर, कारण की इथे बरेचसे तलाव आहेत म्हणून. ठाणे जिल्हा महाराष्ट्राच्या कोणत्या विभागात मोडतो? तर तो कोकण विभागात मोडतो. ठाणे येथे मसुंदा तलाव कोणत्या नावाने प्रसिद्ध आहे? तर मसुंदा तलाव हा आपला तलावपाळी या नावाने प्रसिद्ध आहे. ठाणे महानगरपालिका कोणत्या कायद्याअंतर्गत कार्य चालते? तर महाराष्ट्र महापालिका कायदा यानुसार चालते. ठाणे शहराजवळ कोणते राष्ट्रीय उद्यान जर म्हटलं तर संजय गांधी राष्ट्रीय उद्यान हे असेल. ठाणे महापालिकेचे प्रशासकीय कार्य कोण करते? प्रशासकीय आलं तर महानगरपालिका आयुक्त असणार त्याचं उत्तर. ठाण्याचे प्राचीन नाव काय होतं? तर श्रीस्थानक असं असू शकते. ठाणे खाडी कोणत्या समुद्राचा भाग आहे? तर ठाणे खाडी ही अरबी समुद्राचा भाग आहे. टी एम सीचे स्वच्छ ठाणे उपक्रम कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर ते असेल कचरा व्यवस्थापन. परीक्षेची तयारी करताना आपल्याला एक्झाम बाबू डॉट इनवर उत्तम मॉक टेस्ट सोडून स्वतःची तयारी तपासा, कारण वास्तविक परीक्षेसारखा अनुभव आहे. तपशीलवार उत्तरे व निरसन हे सर्व विषयांचे समावेश आहे. आपल्या यशाची पहिली पायरी, दररोज मॉक टेस्ट द्या, चुका ओळखा आणि सुधारणा करा. तुमच्या क्रमवारीत नेमकाच वाढ होणार आहे, याच्यामध्ये कोणतीही शंका नाही. या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण की पुढे आपण असे इम्पॉर्टंट व्हिडिओज टाकत जाणार आहोत आणि त्याचा फायदा आपल्याला आपले मार्क वाढवण्यासाठी आणि आपली रँक वाढवण्यासाठी होणारच आहे. एक्झाम बाबू डॉट इन या वेबसाईटवर जा आणि मॉक टेस्ट ह्या जरूर सॉल्व करा. मॉक टेस्ट सॉल्व केल्यामुळे आपल्या रिझल्टमध्ये त्याचा चांगला सकारात्मक वरच्या दिशेला परिणाम दिसून येतील.